सोमवार दिनांक 12 मे 1975 ह्या दिवशी स्टीफन उर्फ राजेश डिमेलो ह्याचा जन्म जॉकिम व सांतान डिमेलो ह्यांच्या पोटी झाला. कुटुंबासाठी हा आनंदाचा क्षण होता, कारण पाच मुलीनंतर परमेश्वराने पुत्ररत्नाचे फळ जॉकिम आणि सांतानच्या पदरी टाकले होते. एकूण सहा बहिणी, एक भाऊ, म्हणजे आपल्याला निश्चितच वाटेल की किती लाड झाले असतील स्टीफनचे, आमच्या राजेशचे. तसे होणे योग्यच ठरले असते, पण परिस्थिती लाड करण्यासारखी नव्हती. राजेश जाणता झाल्यावर त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव झाली. एखाद्याच्या खांद्यावर फार लवकर जबाबदारी आली की आपल्या समाजात असे म्हटले जाते की त्या व्यक्तीच्या खांद्यावर जबाबदारीची कावड ठेवली गेली. परंतु राजेशच्या बाबतीत हे थोड्या वेगळ्या भाषेत सांगता येईल. त्याच्या हाती दुधाची किटली आली, कारण त्याचे आई वडील दुधाच्या व्यवसायात होते. एका हातात दुधाची किटली व दुसऱ्या हातात म्हशींसाठी काठी. ती अशासाठी की गोठ्यातील म्हशींना सुके गवत व पेंढा ह्यांची चैन परवडणारी नव्हती, म्हणून गुरांना चरायला नेण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हशी वळता वळता कमरेला खोचून ठेवलेले पुस्तक बाहेर काढायचे, हातातल्या काठीला टेकून उभे राहायचे, पुस्तकाची उभ्या उभ्या पारायणे करायची. दुपारच्या वेळेला गावातील मित्रांसोबत चिंचेच्या झाडाखाली विटीदांडू खेळत असताना, खेळ अगदी ऐन रंगात आला असताना त्याला त्याच्या आईची, सांतांची हाक यायची. हाक आली रे आली की आता येतो, नंतर येतो किंवा तुला आत्ताच हाक मारायची होती का, अशी चैन त्यावेळेला परवडण्यासारखी नव्हती. हाक आली, हातातला विटीचा दांडू तिथेच टाकून घरी पळत जायचे. ज्या हातात दांडू पकडला होता त्या हातात दुधाची किटली पकडायची व दुसऱ्या हाताने सदऱ्याची बटणे घालत घालत अर्नाळा बस पकडायला बस स्टॉपवर जायचे. एकाच वेळेला शाळा आणि एकाच वेळेला कामं ही त्याच्या पाजवीला पुचलेली होती. अर्नाळातून दूध विकून आल्यावर सोबत येताना संध्याकाळची जेवणासाठी मावरंसुद्धा तो घेऊन येत असे. तर त्याचे शालेय शिक्षण सेंट जोसेफ शाळेत पुस्तकी विद्यार्जन आणि परिस्थितीच्या शाळेत अनुभवार्जन. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, ह्याचा धडा बालपणीच त्याच्या मनाने परिस्थितीच्या शाळेत गिरवायला सुरुवात केली होती. बालपणापासूनच जबाबदारीची जाणीव असल्याने तो खेळात रमला तरी घार उडते आकाशी, नजर तिची पिलापाशी.
त्याची नजर कुटुंबाकडे होती. बालपणापासून प्रचंड ऊर्जा घेऊन तो जन्माला आला होता. काय करू आणि किती करू, कसे करू ह्यासाठी त्याचे हात नेहमी शिवशिवायचे. गरिबीच्या दलदलीतून बाहेर पडण्यासाठी हातपाय मारणे सुरूच होते आणि त्याचाच परिणाम म्हणून शालेय शिक्षण व्यवस्थित पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यावर पुढे BPEd व MPEd करून तो एका अनुदानी शाळेत रुजू झाला. परंतु महत्त्वाकांक्षांचे आभाळ एवढे मोठे होते की त्यात भरारी घेण्यासाठी नोकरीचे पंख त्याला दुबळे वाटत होते. शिवाय राजकारण व समाजकारण ह्याची प्रचंड आवड असल्यामुळे तो लवकरच नोकरी पेशातून मुक्त झाला. सामाजिक कार्यक्षेत्रात किंवा राजकीय कार्यक्षेत्रात वावरताना त्याला कायद्याच्या ज्ञानाची गरज भासू लागली व त्याने लॉ कॉलेजला ॲडमिशन घेऊन कायद्याचे संपूर्ण शिक्षण पूर्ण केले आणि मग पूर्ण वेळ स्वतःचा उद्योग सांभाळून उरलेला वेळ तो सामाजिक कार्यासाठी देऊ लागला. जिथे अन्याय असेल, विषमतेविरुद्ध लढा असेल, तिथे हजर राहून त्याने त्या अन्यायाविरुद्ध निघालेल्या आंदोलनाला, विषमतेविरुद्ध निघालेल्या मोर्चाला साथ दिली, कधी नेतृत्वही केले. प्रचंड ओळखी पाळखी, रंकापासून रावासोबत त्यांची उठबैस, बेधडकपणा हा जन्मजात गुण व ह्या गुणांच्या बळावर यशोशिखर गाठत असताना त्याला नियतीने अचानक आजाराच्या खिंडीत पकडले. नियती त्याला जायबंदी करू पाहत होती, परंतु तो सुद्धा धीराने तिला हरवू पाहत होता अहोरात्र. पण शेवटी नियतीच ती. शेवटी तिने डाव साधला आणि शनिवारी 24 मेच्या संध्याकाळी 5:30च्या सुमारास एका वादळाची झुंज निमाली. नियती जिंकली आणि आपला राजेश हरला. राजेशने ह्या जगाचा निरोप घेतला आणि आमच्या कुटुंबियाला तसेच दोन तलाव परिसराला पोरके घालून परमेश्वराघरी निघून गेला. स्वर्गवासी राजेशच्या आत्म्याला चिरशांती मिळावी हीच हृदयापासून श्रद्धांजली. धन्यवाद.